चल परी शेतात येते का? चल बघा मित्रांनो, बघा झाड पण पडला ओलात पावसामुळे. हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आताच आंघोळ वगैरे केलेली आहे आणि आज आहे आपला भात लावणीचा दुसरा दिवस. तर आपण आता शेतावर जाऊन बघूया, तुम्हाला दाखवतो शेतावर जाऊन कसं काय येते. आज छोटे बाबा पण आले आहेत मामांचे आणि आज मात्र नक्कीच जेमतेम होईल वाटतंय लावून. तर बघूया संध्याकाळी, तर तुम्हाला संध्याकाळी पण दाखवेन, कारण की आता मी चाललो आहे अकरा वाजता मामाच्या स्टुडिओमध्ये. तर मामाने बोलवलं आहे आज काही तरी शूट आहे एक छोट्या मुलांचं, तिथं जाणार आहोत. आणि मित्रांनो बघू शकता आमचं देवघर बघा. मित्रांनो ते कालची व्हिडिओ शूट केलेला लावणीचा पहिला दिवस, पण रात्रभर व्हिडिओ एकत्र करण्यासाठी कॉम्प्रेस करण्यासाठी ठेवलेत. पाहू शकता अजून काय झालेलं नाही आहेत. ठीक आहे, दोन तीन वेळा व्हिडिओ कट झाल्या, दोन तीन वेळा उठलेलं बघितलं तर नुसता प्रॉब्लेम येत होता, कारण की एकशे अठ्ठावीस जी बी ते एकशे अठ्ठावीस जी बी भरलेली, मग ती खाली करण्यासाठी खूप व्हिडिओ वगैरे डिलीट करण्यासाठी ला डिलीट करायला लागल्या, खूप मेहनत घ्यायला लागते. कुठली पण गोष्ट करण्यासाठी मित्रांनो कष्ट करावे लागतात आणि कष्ट केल्याने मात्र फळ भेटतंय, हे मात्र नक्की आहे. तुम्ही कष्ट करत राहा, फळ मात्र एक दिवस नक्कीच भेटणार. तर मित्रांनो आता जाऊया, नाश्ता वगैरे करू आणि मग डायरेक्ट शेतावर जाऊया. तर तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा, खूप मजा येणार आहे आज व्लॉगमध्ये आणि आज मात्र लावून होणार आहे. तर जाऊया मित्रांनो, आता खाली वगैरे जाऊया. पाहू शकतो आजचं क्लायमेट. आता आपण मंदिरात जाऊन येऊया पहिले, काय अगरबत्ती वगैरे घेतले आणि मग आता मंदिरात जाऊ. तर तुम्हाला आता जस्ट मंदिरामध्ये आलो आहे, तर तुम्हाला दाखवतो बघा आमच्या गावातील मंदिर. हनुमंतरायाची मूर्ती बघा किती सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. आणि इथे गणपती बाप्पांचे दर्शन वगैरे करून झालेले आहे. आता आपण डायरेक्ट नाश्ता करून शेतावर जाऊ. बघा निशांत आहे सोबत घरी. बघा आमची परी पण आले. चल परी शेतावर येते का? चल नको झाले, शाळे सुट्टी आहे, सुट्टी आहे. मग मेसेज आले येण्या विचारायला माऊलीजवळ येतील वाटेल.
तर मित्रांनो आता चाललो डायरेक्ट शेतामध्ये. आता जस्ट आलो, चप्पल वगैरे काढली तिथंच रिक्षात जाऊया आता. आता रामदा का हे पण घेतले लावायला खणतान बघा सगळी घरातली माणसं. मित्रांनो त्यांची व्हिडिओ घेऊ दे. त्या दिवशी पुरलता व्हिडिओ नव्हती घेतली तर बोलत होता, बोलता आम्ही तुमचे व्हिडिओ बघतोय आणि तू व्हिडिओमध्ये घेत नाही बोलता. चौघा जण, दोन काकू आहेत दोन काका. रामदा काय काहीतरी बोल व्हिडिओमध्ये, काहीतरी बोल बरं व्हिडिओमध्ये. कुठे बघा मित्रांनो. मित्रांनो शेतात आलो आणि नंतर काकूने घेतलं की ड्रम बोलतो तुमचं न्यायचे पाण्याचा. मग परत ड्रम घेऊन आलो आणि आता बाबांनी घेतले. तर चला तर मग जाऊया आता शेतामध्ये आणि मग भेटूया. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता एवढं इथून असं एवढा पट्टा राहिले. आणि मी आता चाललो आहे बाहेर, म्हणून जरासं शूट करण्यासाठी आलो आहे. मामांचे बाबा आलेत म्हणून. आणि थोडासा नंतर शूट करीन संध्याकाळी आल्यावर. मग बघूया तोपर्यंत लावून किती होतं आहे ते, कारण की बोलवले मामाने तर मामाकडे चाललो आहे. बघा बाबा सही घेतले इकडं खणाला. छोटे बाबा आहेत, मोठ बा बारका बाबा आणि मा मोठे बाबा पण आहेत. तर आता सर्वजण तिथे बसलेच भाकरी करण्यासाठी आणि मग आता आपण जाऊया घरी.
The next morning.
तर मित्रांनो तर आता आपण जाऊया शेतावर, बघूया किती लावणी करून झाली आहे. काल आपल्याला जाण्यासाठी नाही भेटला कारण की घरी यायला खूपच उशीर झाला. मग तिकडून आल्यावर डायरेक्ट भाचीच्या बड्डेला गेलो. मग आता डायरेक्ट तुम्हाला दाखवतो शेतावर जाऊन किती काय लावणी वगैरे झालेली आहे. मी पण काय केलो नाही अजून, आता चाललो आहे फर्स्ट टाईम. तर तुम्ही कंटिन्यू लॉग बघत राहा. आज मात्र झाले असेल लावून, कारण की खूप जण होती शेतावर. तर जाऊया आपण आता. पाहू शकता इथं लावायला घेतले बाबांनी पण, चौघ जण लावतात बघा. आणि इकडे पण रामदाकांचे झालेले आहे. तर मित्रांनो आपण काल आलो तेव्हा खणत होते रामदाका कसा, आणि आज मात्र रेडी झाली सर्व लावून. तर आपण जाऊया आपल्या शेतामध्ये. बघा पाऊस पडला म्हणून पाणी आले जरा ओलाला.
पाहू शकता बघा, झाड पण पडला ओलात पावसामुळे आणि पाणी बघा किती आले. मित्रांनो तुम्हाला बोललो होतो मी येतानाच की आपली पण झाली असेल बहुतेक लावून आणि फायनली लावून झालेली आहे. पाहू शकता बघा, सर्व पाणी वगैरे रिकामं केलेलं आहे. त्या दिवशी आले तेव्हा बंद केलेलं परे, तुम्ही जाताना बघितलं असेलच. आणि आत्ता मात्र सर्व पाणी इकडे चाललेलं आहे. खूपच भारी वाटतंय, लावून झाली. हेच दाखवण्यासाठी तुम्हाला शेतावर आलो होतो मित्रांनो, लावून झाले की नाही तर पाहू शकता झालेली आहे. आणि आत्ता मात्र आपण जाऊया मस्तपैकी घरी. पाऊस पण पडतोय बघा. तर इकडे मीना काकांनी अजून सुरुवात नाही केली लावणी करण्याची. इकडे बघा, यो पहिले लावला घेतलेला ना, लावलेला मित्रांनो, म्हणून बघा कसं उभा राहिलं बघा. आणि इकडे वेगळं आहे भात. तर मित्रांनो बघितलं तुम्ही, आपली लावणी वगैरे झालेली आहे. हेच दाखवण्यासाठी तुम्हाला आलो होतो मी शेतावर, कारण की मी पण पाहिलीच नव्हती. काल यायला खूप उशीर झाला त्यामुळे, आणि पाऊस पण सध्या भरपूर पडतोय. तर मित्रांनो तुम्ही काळजी घ्या, घराबाहेर पडू नका पावसामुळे आणि आपल्या परिवाराची पण काळजी घ्या. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण की सर्वात पहिले व्हिडिओ अपलोड केले केले तुम्हाला पाहण्यासाठी मिळेल. आणि मित्रांनो लवकरच आपले सिक्स के होणार आहेत. असंच तुमचं सपोर्ट, आशीर्वाद, प्रेम राहू द्या आपल्या भावावर. आणि तुमच्या आशीर्वादामुळे अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करीन नक्कीच. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye public.